हॅलो एव्हरीवन, तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात मंडळी? नक्कीच मजेत असाल. आणि आजचा नवरात्रीचा आहे तिसरा दिवस. कलर आहे निळा, पण आपण काही कलर्स बिलर्स आता यूज करत नाही, कारण आपल्याकडे वेगवेगळ्या जे नऊ दिवसाचे कलर आहेत ते मुश्किलीने <laughs> आहेत, त्यामुळे वाईट वाटून घ्यायचं नाही. जे कलर असतील त्या कलरमध्ये दिवसाची सुरुवात करायची. प्रत्येक कलर हा चांगलाच असतो, पण हा जो विशिष्ट कलर आहे तो देवींसाठी आहे, आपल्यासारख्या लोकांसाठी नाही. आपण सगळ्यांनी स्वच्छ कपडे जरी परिधान केले तरी उत्तमच आहे. तर होप सो. ठीक आहे, हा विषय झाला नवरात्रीचा नऊ रंगाचा. तर आपण सुरुवात करूया आपल्या टॉपिकला. तर काय कोणास ठाऊक, बसल्या बसल्या मला आठवण आली त्या गोष्टीची आणि म्हटलं तुमच्याशीही शेअर करावं. जर चुकून त्यांच्याकडे जर हा व्हिडिओ गेला तर माझी त्यांच्याशी भेट होईल असं सुद्धा वाटतं. एक म्हणूया ठीक आहे, डेस्टिनी डेस्टिनी म्हणू शकतो आपण. जर बायचान्स त्यांच्याकडे जर हा व्हिडिओ गेला तर त्यांनी बघितला तर खूप भारी होईल. तर तुम्हाला मी सांगते, जेव्हा मी पहिलीला होते, पहिलीला सोडा अजून मागे जाऊया, बालवाडीला होते, तेव्हा माझे आईवडील गा गावरायपाडा, वसईमध्ये गावरायपाडा इथे राहायचे. तेव्हा रेंटने राहायचे, भाड्याने म्हणजे रेंटने रूम होता छोटासा, सिंगल होता, त्यात ते राहायचे. आणि तिथे मला शाळेत टाकलं होतं गावरायपाड्याला. आणि तिथे मी बालवाडीला होते. तेव्हा बालवाडीतून मला पहिलीला ॲडमिशन दिलं. आणि ज्या माझ्या शिक्षिका आहेत त्यांचं आता मला नावही आठवत नाही आहे, पण हा त्या ख्रिश्चन होत्या हे माहिती आहे मला. त्या पायामध्ये बूट घालायच्या, अशा म्हणजे जसे गमबूट पावसामध्ये असतात ना तसे काहीतरी बूट असे काही मला आठवते असतात. मी तेव्हा खूप म्हणजे पहिलीला म्हटल्यावर पाच वर्ष सहा वर्षाची मी होते आणि बूट वापरायच्या आणि त्या माझी खूप काळजी घ्यायच्या हे मला जाणवतं, अजूनही आठवतं. खूप काळजी घ्यायची. आता आम्ही भरपूर जण होतो वर्गात. आता तुम्हाला माहिती आहे तेव्हा आपल्या प्रायव्हेट शाळा नव्हत्या, आपल्या ह्या झेडपीच्या शाळाच होत्या, त्यामध्येच ॲडमिशन शक्यतो व्हायचे. आणि भरपूर मुलं, आमचा खूप असा ग्रुप होता. पण त्यात का कोणास ठाऊक मी त्यांची फेवरेट होते असं मला जाणवतं, मला आठवतं. खूप काळजी घ्यायची. पण मी का फेवरेट होते हे मला अजूनही समजलेलं नाही आहे. मी चुलबुली नाही आहे, मी मस्तीखोर नाही आहे, मी अशी म्हणजे एक्साइटमेंटवाली मुलगी नव्हते. मी खूप शांत राहायचे, खूप शांत बसायचे. एखादी गोष्ट जरी डोक्यात आली, मला अजूनही आठवतं बालवाडीपासूनचा काही काही गोष्टी मोजक्या, सगळ्या नाही, की जरी मला काही बोलायचं असेल ना तर मी बोलू शकत नव्हते. तो म्हणजे ओठांवर यायचं पण ते शब्द फुटायचे नाही. अजूनही आठवतं. कधी कधी प्रॉब्लेम एक नंबर दोन नंबरचा जरी झाला तरी मला आठवते की मी शक्यतो बोलू नाही शकायचे. पण मी खूप शाय टाईप होते, खूप शांत होते. पण त्यांना मी का आवडायचे काही अजूनही मला समजत नाही आहे. नंतर मला बाबांनी सांगितलं, तो किस्सा मला तेव्हा माहिती नव्हतं. जेव्हा मी दुसरीला गेले त्यांच्या हाताखाली मी पूर्ण दीड वर्ष होते. दुसरीमध्ये अर्ध्या वर्षानंतर माझ्या वडिलांनी वसईमध्येच वालीव काटेलापाडा इथे रूम घेतला, म्हणजे विकत घेतला त्यांनी. तर तिथे शिफ्टिंग केलं, कारण आम्ही रेंटने राहतो गौऱ्यापाड्याला वसईमध्ये. गौऱ्यापाडा एरिया बहुतेकांना माहिती असेल वसईमधलं. तर रेंटने राहत होतो म्हटल्यावर तर स्वतःचं घर घेतलं म्हटल्यावर शिफ्टिंग केलं का तर तिकडे राहूया, इथं भाडं देण्यापेक्षा. कारण तिथे कसं दिवसा लाईट नसायची, रात्रीची फक्त लाईट द्यायचे, कारण ते पैशाने सगळं म्हणजे संध्याकाळी सहा नंतर सकाळी सहापर्यंत अशी लाईट होती आणि खूप गोष्टी अशा मोजक्या होत्या. आईने म्हणजे तेव्हा खूप हाल सोसलेले आहेत काही गोष्टींमध्ये. तर ते बाबांना समजलं, बाबा तिथेच कामाला होते गौऱ्यापाड्यालाच. तर त्यांनी म्हटलं ठीक आहे, मला भले लांब पडेल पण आपण तिथे राहायला जाऊ. तर आम्ही तिथे राहायला जायचं म्हटल्यावर तर आता मला तिकडच्या शाळेमध्येच ॲडमिशन घ्यावं लागेल, वालीव पाटेला पाड्यामध्येच. तर ते म्हटले ठीक आहे. मग इथून माझा सांगितलं, शिक्षकांना सांगितलं की इथून मी शाळा सोडतोय, तुम्ही मला लिव्ह इन द्या, लिव्ह इन सर्टिफिकेट द्या आणि तिथे शाळा सोडल्याचा दाखला द्या, म्हणजे तिथे आम्ही ॲडमिशन घेऊ. तेव्हा अक्षरशः त्या टीचर्स, मला वडील सांगतायत, मला माहिती नाही, की त्या खूप इमोशनल झाल्या. त्यांनी अक्षरशः प्रस्ताव मांडला की तुमची मुलगी मला दत्तक द्या, मी तिचा सांभाळ करेन, तिचं शिक्षण पूर्ण करेन, तिला लहानाची पूर्ण मी मोठी करेन, पण मला तुमची मुलगी दत्तक म्हणून द्या. अक्षरशः त्यांनी तो प्रस्ताव मांडला. त्यांना समजलं जेव्हा की आम्ही इथून शिफ्ट करतोय तेव्हा खूप त्यांना धक्का बसला. पण का त्यांनी हा विचार केला, कारण खूप मी शांत होते. बहुतेक त्यांना माझा स्वभाव आवडला असेल या त्यांना माझ्यामध्ये काही वेगळं काही दिसलं असेल, काय माहिती नाही, मला ते थोडंसं वेगळं वाटतं. पण तेव्हा मी एकुलती एक होते माझ्या वडिलांना. माझा भाऊ नव्हता तेव्हा, जन्माला आला नव्हता, कारण मी जेव्हा सात आठ वर्षाचे झाले तेव्हा माझा भाऊ जन्माला आला आहे. सो त्यांनी मला दत्तक घेण्याचा विचार केला, हेच माझ्या बाबांना खूप शॉकिंग वाटलं. पण सरळ सरळ माझे बाबा काही विचार न करता डायरेक्ट बोलले की नाही, एकुलती एक मुलगी दत्तक कशी काय, म्हणजे कोण विचारच नाही करू शकत. पण त्यांनी तो डायरेक्ट प्रस्ताव मांडला आणि त्यांना त्यांनी डायरेक्ट प्रस्तावही मांडला असेल, कारण त्यांना वाटलंही असेल की हे एवढी मुलगी हुशार आहे, मी हुशार आहे पहिल्यापासून, मुलगी हुशार आहे, शिक्षण वगैरे सगळं मी करेन. आणि माझे वडील हा मान्य आहे, तेव्हा त्यांना पगार पंधराशे होता फक्त महिन्याला, आणि ते शिक्षक आहे शाळेत म्हटलं त्यांचं पेमेंट वगैरे सगळं, त्यांचं बॅकअप वगैरे सगळं छान होता. पण ते छानच होत्या. मला काही काही आठवतं की त्या टीचर खूप छान होत्या आणि अजूनही त्या मला नाही भेटत, पण त्यांच्यासोबत ज्या दुसऱ्या होत्या टीचर्स, तिथे माझा मावस भाऊसुद्धा आमच्यासोबत होता राहायला.
माझ्या मावस भावाला अजूनही ते विचारतात की नारायण कसा आहे. सो म्हणजे अजूनही त्यांच्या लक्षात आहे, आमची नावं लक्षात आहे. सो हे मला खूप भारी वाटतं. पण ज्या मला पहिली दुसरीला शिकवायच्या त्यांचं मला अजूनही नाव आता मी आठवत नाही आहे, त्यांच्याशी भेट नाही आहे. त्यांच्याशी भेट व्हावी ही सुद्धा माझी एक इच्छा आहे, कारण त्यांनी लहानपणी जो माझ्या लहानपणी जो माझ्यासाठी जो निर्णय घेतला तो बहुतेक माझ्या फ्युचरला विचार करूनच त्यांनी घेतला होता. सो हां, त्या वाईट नव्हत्या. आता कोणी म्हणेल की त्या वाईट होत्या, त्या अशाच म्हणाल्या, नाही, त्या चांगल्या होत्या. सगळ्यांना त्यांचा स्वभाव माहिती होता. ऑल शाळेमध्ये माझ्या वडिलांनासुद्धा त्यांचा स्वभाव माहिती होता, कारण माझे वडील तिथे त्यांनी दहा की पाच पाच सात वर्ष तिथे काढलेली होती तिथे. त्यामुळे तिथे कसं आपल्या ह्या शाळेमध्ये कोण शिकवतो कोण नाही, म्हणजे तसं आता कोणाला काही घेणं देणं नसतं की ह्या शाळेमध्ये कोण शिक्षक शिकवतात, पण त्यावेळी आजूबाजूला सगळ्यांना सगळं माहिती असायचं की हा शिक्षक आहे, हा इकडून राहतो, तिकडे राहतो, इकडून तो ट्रॅव्हलिंग करतो, हे सगळं तेव्हा माहिती असायचं. सो झेडपीची शाळा तेव्हा खूप मोठी मानली जायची बरं का. आता त्याला व्हॅल्यू नाही आहे, आता व्हॅल्यू कमी झालेली आहे, कारण इंग्लिशचा दर्जा वाढलेला असल्यामुळे. पण मला दत्तक देण्याचा विचार अजूनही माझे बाबा म्हणतात, तुला जर मी दत्तक दिली असती मग तू आमच्याकडे नसती. पण म्हटलं तुम्ही दिलीच नसती ना, हा मेन मुद्दा आहे, तुम्ही दिलीच नसती ना. हा नसती दिली पण काय सांगता येते, जर मला शिकवणं वगैरे नसतं जमलं, तो विचार जर मी केला असता तर दिलीही असती, काय सांगता येते. कारण माणूस कधी कधी वेगळा विचारही करू शकतो. पण मी नाही दिली कारण कशी एकुलती एक तू होती आणि ठीक आहे. जसे माझे वडील त्यांच्या आईवडिलांशिवाय लहानपणापासून जगले, म्हणजे त्यांचेही आईवडील जेव्हा माझे बाबा लहान होते त्यांना काही समजतही नव्हतं तेव्हा ते वारले. त्यामुळे त्यांच्या डोक्यात ती गोष्ट होती की आपण जे लहानपण एकट्याने काढलंय ना तसं माझ्या मुलांनी काढू नये. सो त्यांनी तेव्हाच विचार, ते म्हणाले की तेव्हा पटकन माझ्या डोक्यात तो विचार आला की तसं माझ्या मुलांना नको आहे, सो माझ्यापासून मी त्यांना लांब नाही करणार. अशा पद्धतीने मी वाचले दत्तक जाण्यापासून. पण मला त्यांच्याशी भेटण्याची इच्छा आहे. त्या नालासोपाऱ्यामध्येच कुठेतरी राहतात असं मी ऐकलंय, तो बघू भेट होईल तेव्हा होईल. पण आता त्या बहुतेक साठ वयाच्या आसपास असतील त्या, हो साठच्या हां आसपास असतील, म्हणजे ते अजूनही हयात असतील. होप सो असावे आणि भेट व्हावी, बस एवढंच विचार आहे. आणि किती भारी असतं ना तेव्हा ती शाळा, तेव्हाचे दिवस, तेव्हाच्या गोष्टी मला अजूनही काही काही किंचित किंचित आठवतात. सो खूप भारी वाटतं. आणि एक माझा किस्साही मला आठवतो की मी त्यांच्याशी काही गोष्टी नाही बोलू शकायचे, परत ते मला उभं करायचे. अजूनही मला आठवतं की पाणी हा शब्द मला जेव्हा ते शिकवायच्या तर पाणीचा हा दुस नीचा दुसरा वेलांटी असतो आणि नीला मी पहिल्या वेलांटीने नेहमी लिहायचे. त्यामुळे त्यांना थोडासा राग आला होता आणि त्यांनी मला उभं केलं होतं आणि फळ्यावर पाणी हा शब्द मला त्यांनी मला खूप वेळा लिहायला लावला. पाणीला हा दुसरीच वेलांटी आहे आणि मी सारखी पहिलीच वेलांटी करायचे. सो मला अजूनही आठवतं आणि खूप मेहनत घ्यायच्या आणि तेव्हाची शाळा खूप आठवते.
आणि त्याच्यानंतरचे काही काही मोजके शिक्षक आहेत तेही मला आठवतात, पण त्यांच्याशी भेटण्याची इच्छा तशी एवढी नाही आहे. ठीक आहे, ते असंही आधीमध्ये दिसतील, पण ज्या मला पहिलीला शिकवायच्या त्यांच्याशी भेटण्याची खूप जास्त इच्छा आहे. सो बघूया ही इच्छा माझी मनातली पूर्ण होते की नाही. स्वामींच्या कृपेने जर झाली तर खूपच उत्तम आहे. बघूया, होप सो. जी हे हे माझ्या डोक्यात सकाळी आलं, सकाळी म्हणजे नेहमी येतं, दर दोन चार दिवसाला ह्या गोष्टी माझ्या डोक्यात येतात, पण म्हटलं तुमच्याशी शेअर कराव्यात, कारण तुम्ही माझ्या फॅमिलीचा आता पार्ट आहात. सो तुम्हालाही माझ्या मी लाईफमधल्या काही काही गोष्टी शेअर करत असते. सो खूप भारी आहे हे. कोणाकोणासोबत ह्या गोष्टी मला वाटते झाल्याच नसतील, अशा रेअर असतील की काही लोकांसोबत अशा गोष्टी झाल्या असतील, माझ्यासोबत अशा गोष्टी झालेल्या आहेत. सो ठीक आहे, हा होता प्रसंग माझ्या लाईफमधला, माझ्या लहानपणीचा. तर भेटू पुन्हा आपण एका नवीन व्हिडिओसह माझ्या लाईफमधला एखादा प्रसंग ऐकण्यासाठी. तर इंटरेस्टिंग होता ना, मला आता भीती वाटते <laughs> भीती वाटते, पण ठीक आहे, आता कुतूहलही वाटतं, कुतूहल वेगळं, कारण माझीही मुलं मी कोणाला दत्तक नाही देऊ शकत. बाबांनी मला ना त्याच विचाराने नसेल दिलं, पण त्या शिक्षकांनी मला दत्तक घेण्याचा विचार केला. सो इमोशनल आहे खूप गोष्टी. ठीक, सो चला भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, लाईक करा, लाईक करा, ओके. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर माझ्या चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओज जेव्हा पोस्ट होतील तेव्हा तुम्हाला आपोआप नोटिफिकेशन येईल. सो पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. So bye.